नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser लोकनीती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज प्रबोधिनी एकादशी, कार्तिकी एकादशी आहे आणि त्या निमित्तानं प्रबोधन हा जो शब्द आहे, मतदानाच्या बाबतीमधलं प्रबोधन प्रत्येकानं प्रत्येकाचं करावं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वीस तारखेला प्रत्यक्ष मतदान घराबाहेर पडून करावं. जे वेगवेगळ्या पद्धतीचा बुद्धिभेद करतायत तो सगळा बुद्धिभेद टाळा, मतदान करा आणि मग यात्रेला पळा. वेगवेगळ्या यात्रा, जत्रा, त्याच्यानंतर कुठले भागवत सप्ताह, हे सगळं तुम्हाला जे जे काही करायचं आहे ते आज प्रबोधिनी एकादशी आहे. भगवंताच्या चरणी हीच मी प्रार्थना करतो की तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणून घेणाऱ्या सगळ्या सनातनी हिंदूंना आणि जे जे भारतात राहतात आणि स्वतःला हिंदू म्हणून घेतात, जो भारतात राहतो तो हिंदू, ज्याला भारतावरती प्रेम आहे तो हिंदू, जो भारत स्वतःचं राष्ट्र आहे आणि राष्ट्रप्रेम महत्त्वाचं मानतो तो हिंदू, त्या सगळ्यांना ही बुद्धी येवो की ह्या देशाचं हित पाहणारा जो कोणी उमेदवार आहे त्याला मी आत्ता या वीस तारखेला मतदान करेल आणि नंतरच मग बाहेर जाईल. आम्ही यापूर्वी पण हे आवाहन केलं होतं. त्या अनुषंगानं काही श्रेष्ठ संत आणि महंतांनी त्यांचे जे पूर्वनियोजित दौरे होते ते रद्द केले. त्याच्यामध्ये आचार्य गोविंदगिरीजी महाराज जे आहेत, म्हणजे पूर्वाश्रमीचे किशोरजी व्यास, त्यांचा विशेष उल्लेख करतो की त्यांची एक चौदा तारखेला अयोध्येची यात्रा एक ठरलेली होती, तसं नियोजनाचा त्यांचा कार्यक्रम होता. पण जेव्हा निवडणुकीच्या तारखा आल्या त्यांनी तो त्यांचा सगळ्या पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द केला आणि आता ते वेगवेगळ्या ठिकाणी जनजागृती करत फिरत आहेत. आम्ही सुद्धा हे स्पष्टपणे सांगतो, कुठेही काहीही न लपवालपवी करता, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो कोणी उमेदवार तुमच्या समोर मत मागायला येईल, जसं उलेमा काउन्सिलनी त्यांच्या सतरा मागण्या समोर ठेवलेल्या आहेत, मी तर इतकं काहीच किचकट म्हणत नाही, अगदी फार कुठलाच बुद्धिभेद वगैरे काही करत नाही. आता राम मंदिराची जी आपलं स्वप्न आहे ते आता पूर्ण होत आलं, म्हणजे अजून बांधकामाचा काही भाग राहिलेला आहे म्हणून प्रत्यक्षामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली खरं तर तिथंच विषय संपला, बाकीच्या तांत्रिक गोष्टी होत राहतील. तुमच्या समोर येणारा जो कोणी उमेदवार असेल त्याला फक्त तुम्ही अजून दोन प्रश्न विचारा, बाकीचे नंतर. हा गुंतागुंतन, हे आधी का नाही ते का नाही, हा सगळं बाजूला. आत्ता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे राम मंदिराचं पुढचं जे बांधकाम आहे ते विना अडथळा तू करू देण्यासाठी मदत, सहकार्य, देणगी देणार आहेस का? नंबर दोन, काशी विश्वनाथ मंदिराचा जो प्रश्न तातडीनं सोपून सोडून ज्ञानवापी मस्जिद नावाचं जे सगळं ढोंग आहे ते बाजूला करून आमच्या ताब्यात ते पूर्ण देणार आहेस का? आणि तिसरं मथुरा.
अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा बाकी है. सध्या इतकाच विषय ठेवतो आपण, बाकीचे पण विषय काढायचे आहेत, सोडून द्यायचे नाही, स्पष्टपणे सांगतो. जे साई दीपक म्हणून सर्वोच्च न्यायालयातले जे वकील आहेत आणि फार हिरिरीनं ही बाजू ठेवतात, विष्णू शंकर जैन असो किंवा ते जे साई दीपक असो, मी त्यांच्या पूर्णपणे सहमत आहे. आधीच सांगतो, कुठलाही याच्यामध्ये बुद्धिभेद नाही, कुठलाही तथाकथित सो कॉल्ड पुरोगामित्वाचा मला आव आणायचा नाही. बाबरी मस्जिद पाडली, ते अतिशय चांगलं पुण्यकर्म केलेलं आहे, ज्या कोणी केलेलं असेल ते, ज्यांचे ज्यांची कुदळ, ज्यांचे ज्यांचे हात, ज्यांचे ज्यांचे हातोडे त्याच्यावर पडले ते सगळे पुण्यवान आत्मे आहेत. त्याच्यामुळं जे जे कोणी ह्याच्यावर बुद्धिभेद करतात त्यांना काय करायचं ते करू दे. म्हणून मी तो शब्द असा वापरला की बुद्धिभेद टाळा, ह्याच्यामध्ये पडायचं नाही. किंवा आता जो उमेदवार हिंदुत्ववादी, जो जो कोणी उमेदवार स्पष्टपणे तुम्हाला ह्याचं आश्वासन देईल की आम्ही राम मंदिराच्या तर ह्याला अजूनही पुढचं जे सगळं विकासाचा तो प्रकल्प आहे त्यालाही पाठिंबा देणार आहोत, काशी विश्वनाथलाही देणार आहोत आणि मथुरेला देणार. सध्या सगळ्यात पहिले ही त्रिसूत्री, एक झालेले दोन राहिलेले, हे जो कबूल करेल त्याला आमचं मतदान असेल. आणि जेव्हा की जे तोंडवरती करून असं विचारायला लागले, ज्यांना उलेमा काउन्सिलनी सतरा कलमी आपल्या मागण्यासमोर ठेवल्या, त्या सगळ्या ह्या महाविकास आघाडींच्या सगळ्या बाटग्यांनी त्या मंजूर केल्या आणि त्या पद्धतीनं ते तसे फतवे काढत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सुनील प्रभू यांनी तर उर्दूमध्ये आपला जाहीरनामा छापलेला आहे. ह्या सगळ्यांनी उघडपणे ही गोष्ट केलेली आहे. तेव्हा आपण सुद्धा अतिशय उघडपणे आणि स्पष्टपणे आपल्या समोर येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला हे विचारा की तू राम मंदिराला चा सगळ्याला पाठिंबा, नंबर दोन काशी विश्वनाथ, नंबर तीन मथुरा, तीनला तुझा पाठिंबा असेल त्याच्यासाठीच्या ते बाकीच्या दोनचे जे भिजत घोंगडे ते सोडवण्यासाठी तू प्रत्यक्ष कृती करणार असेल तरच आमचं मतदान तुला तुला आमच्या बरोबर याच्यासाठी रस्त्यावरती उतरावं लागेल, कृती करावी लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडं जे जे अजूनही जे वीस तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रातले तथाकथित पुरोगामी मतदार जे कुठल्या तरी यात्रा जत्रेच्या निमित्तानं अजूनही त्यांनी कॅन्सल केलेलं नाहीये, त्यांच्या त्यांच्या ज्या यात्रा जत्रा भागवत सप्ताह जे काही त्यांचं सगळं ठरवलेलं असेल ते जर ते हट्टानं पूर्ण करणार असतील तर मी आव्हान करतो अशा सगळ्यांवरती सामाजिक बहिष्कार टाका. अगदी ज्यांची अडचणच आहे त्याला वीस तारखेला ते आपण समजू शकतो, असे काही थोडेसे एक दोन चार टक्के अर्धा टक्का लोक असू शकतील, ते बाजूला ठेवा. सामूहिक पातळीवरती जेव्हा तुम्ही अशा एखाद्या यात्रा जत्रा उत्सवाला प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीच निघून जाता, हा बलरामी पवित्रा पूर्णपणे घातक आहे. जे कोणी अजूनही वीस तारखेला यात्रा जत्रा भागवत सप्ताह करत बसतील त्यांची पुढची यात्रा म्हणजे हज यात्रा असणारे, हे वेगळं सांगायची गरज नाही.
सगळ्यांनी हे वारंवार सांगून चुकलेलं आहे आणि इतकं केल्याच्या नंतर सुद्धा ज्यांचा कोणाचा हट्ट आहे की वीस तारखेच्या मतदानाच्या दिवशी सुट्टी घेऊन कुठे निघून जायचं, त्यांच्यावरती सामाजिक बहिष्कार टाका. मी वैयक्तिक म्हणत नाही, यांना कुठल्याही सामाजिक कार्यक्रमात बोलवायचं नाही, यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमालाही कोणी जायचं नाही. तुमचे वैयक्तिक पातळीवरचे त्यांचे दुखणे खुपणे, बाकीचे घरच्या अडचणी दूर करणे, कोणी जरी पेशंट असेल, नातेवाईक असेल, रुग्ण असेल, त्याच्यापुरती गोष्ट वेगळी. पण जे कोणी वीस तारखेचं मतदान टाळून यात्रा जत्रा भागवत सप्ताह कुठं तीर्थयात्रेला जातील त्या सगळ्यांवरती सामाजिक बहिष्कार टाका. मी धार्मिक म्हणत नाही, मी सामाजिकच म्हणतो आहे. हा प्रश्न केवळ कोणाचा वैयक्तिक नाही. वीस तारखेचं मतदान प्रत्यक्ष करणे, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, हे स्पष्ट सांगतोय, याच्यामध्ये कुठलाही गोंधळ नाही. जे कोणी तथाकथित स्वतःला पुरोगामी मविआवाले म्हणून घेतात त्यांनी सुद्धा त्यांच्याकडून हे लेखी आश्वासन घ्या आणि त्यांच्या तोंडी बोलण्यावरती आपला विश्वास नाही. त्यांनी ज्या पद्धतीने उलेमा काउन्सिलच्या सतरा मागण्यांना खुलेपणानं समर्थन दिलेले लेखी स्वरूपात नाना पटोलेंचं पत्र आहे तसं अशाच पद्धतीनं ह्या आमच्या तीन मागण्या मंजूर असलेल्या सगळ्या उमेदवारांना, महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांनी तोंडी आश्वासन दिलं तर चालेल, कारण की त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हे कबूल केलेलं आहे. पण महाविकास आघाडीचे जे उमेदवार तुम्हाला असं वाटतील फार त्यांचा पुळका आलेला असेल, जरूर तुम्ही त्यांच्याकडे जा, पण आधी त्यांच्याकडून हे लेखी स्वरूपामध्ये लिहून घ्या. अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा बाकी है, काशी मथुरा बाकी है हे पूर्ण करण्यासाठी जे कोणी आश्वासन देणार असतील, त्याला पाठिंबा देणार असतील, फक्त आम्ही त्यालाच मत देऊ असं स्पष्टपणे तुम्ही कबूल करून घ्या. कुठलाही बुद्धिभेद नाही. सध्या दुसरे कुठलेही विषय समोर आणायचे नाहीत, दुसरे कुठलेही मुद्दे उपस्थित करायचे नाहीत. आत्ता युद्धाचा प्रसंग आहे आणि ज्याला आपदधर्म म्हणतात. एखाद्या वेळेस समोरचा उमेदवार वैयक्तिक पातळीवरती आपल्याला मंजूर नसेल तरी सुद्धा आपदधर्म म्हणून आपल्याला आपल्या बाजूने उभं राहणाऱ्या मतदारालाच, उमेदवारालाच मतदान करायचं आहे, लक्षात घ्या. मी स्पष्टपणे सांगतोय, मी कुठल्याही वैयक्तिक स्वार्थातून, वैयक्तिक हेतूतून हे सांगत नाहीये. कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही आघाडीचा प्रचार करायचा म्हणून सांगत नाहीये. सरळ साधी गोष्ट आहे, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. ज्या कोणाला स्वतःला आम्ही भारतात राहतो म्हणून हिंदू म्हणून घ्यायचं असेल, आमचं स्वागत आहे, ते कुणी असो. तेवढी व्यापक भूमिका यापूर्वीच मोहन भागवत सारख्यांनी घेतलेलीच आहे. त्याच्यामुळे भारतात राहणारे जे सगळे हिंदू आहेत त्या सगळ्या हिंदूंना ह्या ज्या बहुतांश सनातनी हिंदूंचे जे आस्था विषय आहेत त्यांच्याविषयी ज्यांना आस्था आहे त्यांनाच आमचं मतदान आहे, बाकीच्यांना आमचं मतदान नाही. ही स्वच्छ भूमिका घ्या.
ही आजची प्रबोधिनी एकादशी आहे, कार्तिकी एकादशी आहे. हे प्रबोधन सगळ्यांनी लक्षात ठेवा, इतरांना पण सांगा. आता जर तुम्ही म्हणलं ना, आधी म्हणलेलं तेच वाक्य परत शेवटी म्हणतो, आता तुम्ही कुठल्याही यात्रा, जत्रा, तीर्थयात्रा, भागवत सप्ताह करण्यासाठी म्हणून जर आत्ताचं मतदान टाळलं तर तुमची पुढची यात्रा हज यात्राच असेल, हे वेगळं सांगायची गरज नाही. उसंतवाणी. कार्तिकीची आज मोठी एकादशी, लागूया पायाशी विठ्ठलाच्या. प्रबोधिनी नामे हिची ती ओळख, जाणा याचा रोख कुणीकडे. अनुकूल आता प्रबोधन काळ, हाती घ्यावा टाळ कीर्तनासी. शहाणे करून सोडा सर्वजन, घालून अंजन विचारात. सारे आहे एक, सारा एक धर्म, सांगा हेची वर्म प्रवचनी. हिंदू हितासाठी साऱ्यांनी राबावे, बटन दाबावे काळजीने. कांत प्रबोधिनी एकादशी आज, लोकशाही लाज ठेवा तुम्ही, लोकशाही लाज ठेवा तुम्ही. आज प्रबोधन एकादशी आहे. या प्रबोधन एकादशीच्या निमित्तानं हेच प्रबोधन आता करायचं आहे. कुठलाही भेदभाव ठेवायचा नाही. जसं वारकरी संप्रदायाने तेव्हा सगळा वाटलेला हिंदू होता, वेगवेगळ्या पंथांमध्ये तो विभागला गेलेला होता, वेगवेगळ्या उपासना पद्धतीमध्ये विभागला गेलेला होता आणि त्यांना त्यांच्या सगळ्या परंपरेचा इतका कट्टर अभिमान होता की ते एकमेकांशी भांडायला बसलेले होते. ते सगळं दूर करण्यासाठी म्हणून संतांनी जाणीवपूर्वक विचार करून आणि सगळ्या जातीतल्या संतांनी, अठरा पगड जातीतल्या संतांनी, इतकंच नाही शेख महम्मद सारख्या, शेख महम्मद जन्माने अविंद तरीही गोविंद भजतसे, इतक्या स्पष्टपणे शेख महम्मदासारख्यांनी तेव्हा लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळे आज हे सगळं बटोंगे तो कटोगे हे लक्षात ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज्य करेगा हे सूत्र अवलंबावं लागेल. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत वीस तारखेच्या मतदानाच्या शिवाय दुसरं कुठलंच पुण्यकाम नाही. तीच एकादशी, तीच शिवरात्र, तोच ब्रह्मोत्सव, तेच नवरात्र, तेच सगळं काही, तोच दसरा, तीच दिवाळी. इथेच थांबूया. धन्यवाद.